खानदेश भाऊसनी, कसा आहे तुम्ही? मजा मात ना, मजा मात राहा ना, कसान बातनी टेन्शन लिया आणि तुम्हाला भाऊ आको एक नवीन व्हिडिओ मा लागेले आणि ते बी डायरेक्ट सकाळ मा. ते भाऊसन आपली येर ना अपुरी होती ना, बारा फूट खंत आणि बाकी ना अडोतीसच फूट व्हायले ना, ती खंदाले आता सुरुवात हुई जायले. तेसले आता मी जागा दा काढायला लागेले, म्हणजे जागा म्हणजे असा रस्ता दा काढायला लागेले डायरेक्ट. ते चला वाढून काढा ना डायरेक्ट सीधं सीधं. ते का ते मशीन इराणा तडे देखा ते कडबन मोठं मशीन आहे. डायरेक्ट सकाळ मा डायरेक्ट चहा नाही, पाणी नाही, अंगठी तोंड नाही, काहीच नाही. डायरेक्ट सकाळ ना उठीच नाही, डायरेक्ट आता गेल तेसले रस्ता दा काढाले. ते पावसानं एवढं एवढं जड मशीन आहे ना, डायरेक्ट खाली पाईपलाईन सुद्धा पुढे जात डायरेक्ट. बोलतं बेकार काम आहे. तिथं काय इराण ते मशीन चार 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 करीच नाही. त्या व्हिडिओ पुरा दाखा ना, कसा वाटणार काय वाटणार कमेंट मा नक्की सांगा ना. आणि तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब करा ना विसरा नाही भाऊसन. फेसबुक चॅनलवर बी नवीन होणार ते फॉलो करा ना विसरा नाही भाऊसन. ते चला मग का ते मशीन इराय ना आता. ते भाऊसन तडे ये रे आपले आले तडे जायरा ना त्या मशीन. मग डायरेक्ट जाऊता तिथे मशीन लिसनी येर ना ठिकाणी. फक्त मोजीसनी दोन दिन काम आहे, बारा फूट राहिले येर. ते बट दकाडतो तुमले कशी खंत काय खंत, फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा ना, पुरा दाखा ना भाऊसन. ते चला मग. ते भाऊसन आडे ते मशीन उकलाय राहना मजार मा बांधे ना फुटाला नको, त्या मग ते मशीन उकली राहणार नाही आपण साठी ती ना आता का.
ते भाऊसन आऊ पाईप कडे गंजावर टाकला होता, त्यामुळे त्याला आता होळी दिदा, म्हणजे त्यांना अरे दगड दुगड नको पडाले आणि फुटाले नको. चला मग भाऊसन त्यासले दकाडी दिदं म्हणे हेर आडे खन्नी बो. पहिले दुसरा माणूस होता, आता ते दुसरा येले, त्यामुळे त्यासले हेर दकाडी दिदी, जागा दकाडी दिदी. ते आता खणतीन. मी जायरानू आते घर अंगटोंड धुवाले, चहा पाणी करायला अजून बट राहिले आपल्याला. ते चालू मग मी घर. मग दुपारले सुद्धा दकाडसो तुमले हेर कशी खणतं काय खणतस. हा. ते भाऊसन सकाळ मा उनू मी बाशी बाशी बिगर चहा नान बिगर अंगटोन धुवाना तेसले म्हणे जागा दकाडी, आतेन काढा भाऊ मशीन, ततेन काढा मशीन, येर दकाडी तेसले, तेसले दकाडी दुकाडी सन घर गौ, घर गौ मस्तपैकी अंगटोन धुईले द, चहा पाणी नाश्ता पुस्ता करीले दा. आते वावर मा ई लागेले दकुत आते तेसनं काम कितलं वयले न काय वयले. हा, आणि त्या बार कसा लावतं काय लावतंस तुमले या व्हिडिओ मा बट्ट दकाडसो. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत दकाना आणि कसा वाटना काय वाटना कमेंट मा नक्की सांगा ना. आणि तुम्ही मना यूट्यूब चॅनलवर नवीन होणार ते सबस्क्राईब कराना विसरा नाही भाऊसन. ते चला मग दकुत आते तेसनं कितलं काम वयले काय वयले ते तुमले बट दकाडस व्हिडिओ मा आणि मी बी दकस. हा, बाराच फूट राहिले आपली येर खंदानी. ते चला मग दकुत.
और लगेंगा रे तू तो.
कल लेके आऊंगा ना. ते भाऊसन खाले बार लाय रानात, तका तुमले बार दकाडस मी, खाले लाई रानात त्या. ते लाल लाल दोऱ्या दिख रानात का? याला काही आजूबाजू खड्डा.
थोड़ा दूर रहे, हाँ.
हा, हा, काय वांदा नाही.
वांदा नहीं बाबा, वांदा है.
वांदा है का?
हाँ, पत्र पत्र जायला होता आमना.
हम्म.
कुठं?
देख रहा. ते भाऊसन डायरेक्ट धुवा धुवा हुई जायले डायरेक्ट. दका डायरेक्ट कितलं बेकार दिख रहा ना, देखा. खाले डायरेक्ट काही दिखत नाही डायरेक्ट. हम्म.
मशीन तर दूर लई जाणं पडस, ते ट्रॅक्टर बी दूर लई जाणं पडस, दगड दुगड पळाले नको त्यामुळे दूर दूर लई जाणं पडस. आता का हे वायर टाकेले डायरेक्ट तर ती इथली दूर आहे डायरेक्ट तडून फोडतस आणि डायरेक्ट आडे बम. हो ट्रॅक्टर जेसीवर उकलायचे ते भाऊ सोना इथलं मशीन जड आहे ना डायरेक्ट आहे का जागा जागा कशी वेगळी डायरेक्ट बेकार जड आहे डायरेक्ट. तुमले जागारच मजार मध्ये नाही का. ते भाऊ सोना आडे टी व्ही आहे, टी व्ही मा पडत दिकस मजार महिना असं दिकस. चलो खाना खाने के लिए. ते भाऊ तेच ना होई गया जेवण ना टाइम एक वाजे जायले त्या जेवणले जायले ते मशीन आडे उभं कर दिले. ते चला मग भाऊसन आपला बी होई गया जेवण ना टाइम एक वाजे जायले त्या जेवणले चालना जायलेत मशीन बंद करीस नी. ते चला मग म्हणाला आडे वावर मा डबा होणार ते आडे खायली सू आणि नाही होणार ते घर जाणं पडी जेवणले. ते चला मग जेवता ते घर. हा ते भाऊसन आज ना व्हिडिओ मा एवढंच होतं. व्हिडिओ चांगला वाटणार होणार ते लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडासा बी चांगला नाही वाटणार होणार ते डिसलाईक करीस नाही चालणं जाणं काही वांदा नाही. आज ना व्हिडिओ मा फक्त तुमले एवढंच दाखवलं. आज आपलं एरनं काम सुरू आहे ना, बारा फूट राहिल होती एर, अडतीस फूट खंदाई जायला होती ते त्यासने आज लटकायले दोन दिन मा काम पुरं होई जाई. भगवान कृपातून पाणी लागी गे ते लागी गे चांगलं, आणि नाही लागणं ते जाऊ देतात. आपला हातसमा दम आहे, आपला हातसमा ताकद आहे, कष्ट करीसन खायले सुत. हां, पण भाऊसोन व्हिडिओ आपला असा येत जातील नवीन नवीन आणि तुमले व्हिडिओ असा नवीन नवीन देखना होणार ते आपला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नाही. हां, आणि घंटाना बटन बी दाब द्या ना, नोटिफिकेशन ही तुमले. हां, ते चला मग भाऊसोन भेटू ते दुसरा व्हिडिओमा. Bye bye.